अशा जंगलामध्ये जास्त प्रमाणात डुकरं असतात. म्हणजे कसे माहिती आहे का, अशा अशा टाईपची त्यांची खल असते, ते बसलेले असतात. म्हणून पक्ष्यांचा आवाज मनाला मंत्रमुग्ध करून देणार असा पक्ष्यांचा आवाज आहे गावी. हे बघा, वरून आपण नजारा पाहू शकता. हे बघा, खाली तुम्हाला नदी दिसत असेल, भारजा नदीची खाडी आहे. म्हणजे ऑलमोस्ट आपण अर्ध्या भागावर आता येऊन पोहोचलेलो आहोत. हे बघा, हा मोहर आलेला आहे. आता मोहर फुटायला सुरुवात होत आहे ना हो? नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prabhakar Bhanshe आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी गावी आलेलो आहे आणि आज असं सहज फेरफटका मारायला आलो आहे. समोर तर तुम्हाला डोंगर दिसते ना, त्या डोंगरावर आज आम्ही आमची कलमं बघायला जात आहोत. कलमाला मोहर आला की नाही, बाबा आहेत पुढे. चला आता आपण जाऊया. आजचा दुसरा दिवस आहे गावातला. इथे आपण पाहू शकता, हे बघा, हे फुलं कोणती फुलं आहेत काय माहीत नाही, रानटी फुलं आहेत, जाम भारी वाटतात पण. ही पायवाट आहे. आता आम्हाला त्या डोंगरावर जायचं आहे वरती, तिथे त्याला बोलतात गणेश कड्या.
गणेश.
इथून आता आम्ही आतमध्ये शिरलो, जायला रस्ते पण नाही आहेत, रस्ते रस्ते काढत जातो आम्ही. पक्ष्यांचा आवाज आपल्याला येत असेल, पक्ष्यांचा किलबिलाट. ह्या जंगलामध्ये रानटी डुकर आहे ना असण्याची दाट शक्यता असते, कारण का आता इथून पुढे आपल्याला पुढे दाट जंगल लागेल. लोकांची तिकडे रहदारी नसते ना, त्यामुळे ते जंगल वाढत जातं.
बाहेर पडायला रस्ता मिळेल का नाही?
इथूनच येऊ ना बाहेर पडू, इथूनच बाहेर पडू.
हं? आता आहे का?
हां, जास्त कोणी आहे ना करवंदीचं झाडं जास्त वाढतात आणि त्याच्यामुळे जंगल दाट होतात. पुढे आहे ना, पुढे गेल्यानंतर करवंदीची झाडं जास्त लागतील. आलो ना त्याच रस्त्याशी, तिथेच आलो ना त्याच रस्त्याशी.
हं?
हां,
म्हणजे बाहेर पडायला मिळेल तेव्हा मग समजायचं.
बाहेर पडा, इथेच येऊ ना. हे बघा, पाहू शकता, पुरा जाम रस्ता आहे.
धर, हे घे.
द्या काठी आणि कोयती आम्ही आणलेल्या सोबत. चला, इथली पायवाट तयार केली. आता आहे थोडं थोडं काट्यातून सांभाळून जायला पाहिजे.
चला, अजून कुठेतरी जंगल आहे ना?
खाली बघ, खाली बघ,
हां,
टाका सुपर.
हे सगळं जंगलच आहे.
मग इकडे जायला पाहिजे, इकडे जायला पाहिजे.
हां, तिकडून रस्ता असेल ना तर डायरेक्ट रोडशी खाली उतरायला ना.
बघायला पाहिजे की आहे.
हां, तिकडून जायला पाहिजे होतं. हे बघा, छोटासा डॅम बांधला इथे. ही नदी आहे घबीची नदी, घबीची नदी हिला बोलतात, पण पाणी नाही. पाऊस आला की याला पाणी मस्त असतं. पावसाळ्यामध्ये खेकडे पकडण्यासाठी आम्ही इथे आलेलो गेल्या वेळेस. त्याचे ब्लॉगसुद्धा बनवले आहेत, तर आपण चॅनलमध्ये पाहू शकता. हे बघा, ही घबीची नाही आहे, इथे आम्ही खेकडी पकडायला यायचो, वरपर्यंत गेलेलो. तर ते व्हिडिओ बघायचे असेल ना तर या चॅनलमध्ये तुम्ही जाऊन पाहू शकता. चला आता जाऊया आपण, इथूनच वरती जायचं आहे आपल्याला. आपण बऱ्यापैकी जंगलाच्या अर्ध्या भागात येऊन पोचलो आहोत. हे बघा, बाबा पुढे आहेत. थोडा रस्ता काढत काढत जावं लागत आहे. आपण जाळी पाहू शकता कशा आतमध्ये वाढलेल्या आहेत.
कस मागव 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 तू
हां, काय थांबा थांबा, हात काढायला लागेल. तर ही एक प्रकारची जंगल ट्रेक चालू आहे आमची आता. इथे आपल्याला फुलं पाहायला भेटली. ही फुलं कोणती आहेत हो? हे बघा, हे जंगलातली देवाराची फुलं आहेत.
देवारी.
अशा प्रकारची फुलं देवाराचं ते फळ खायला भेटतं ते ना. अशा जंगलामध्ये जास्त प्रमाणात डुकरं असतात. म्हणजे कसे माहिती आहे का, अशा टाईपचे त्यांचे खल असतं, ते बसलेले असतात. म्हणून अशा जंगलातून जाताना सांभाळून जायचं, पुढे काठी टोकत टोकत जायचं. म्हणजे समोर कोण शॉपात वगैरे बसलेला असेल ना तर पळून जाईल पुढच्या पुढे. हे बघा, अशा टाईपचे असतात ना, त्याला बोलतात आमच्या इकडे गावी होता खल. ते डुकराचे खल असतात, ते डुकरं असे बसलेले असतात. म्हणजे आधी आम्ही जेव्हा शिकारायला यायचो ना तेव्हा काडं काढायचो, त्याला बोलतात काडं काढणे. पूर्ण जंगलातून वरपासून खालपर्यंत असे लोकं काडं काढत पूर्ण जंगल असं फिरायचे. तर ते एक सिस्टम आहे काडं काढण्याची. सकाळी जेव्हा घरातून निघालो ना तेव्हा खूप थंडी होती. आता एवढा अर्धा डोंगर चढून आला, अंगातून घाम फुटायला लागले.
इथून पुढे जायचं आहे. अच्छा, इकडे ह्या साईडला बघा. हे बघा, असे जाळी असतात ना, त्यातून डुकरं बसण्याची दाट शक्यता असते.
अशी
पक्ष्यांचा आवाज मनाला मंत्रमुग्ध करून देणारा असा पक्ष्यांचा आवाज आहे. गावी आल्यानंतर हे आपल्याला ऐकण्याची खूप मजा असते.
फाटी ही खाली केलेली इथे.
डुकराची.
मग
हे बघा, अशा प्रकारची डुकराची खल असते.
झालंय.
ते जमिनीला खोदून ठेवतो असा थोडासा आणि नंतर मग त्याच्यामध्ये बसतो. करवंद अजून काही भरली नाही.
आताशी फुलतात
करवंद मे महिन्यात येतील.
त्या पालखी सगळ्या.
काही बघा, हे करवंद आहेत, अजून करवंदाचे झाड आहे, अजून ते फुललेले नाही आहेत. जानेवारी महिन्या, फेब्रुवारी महिन्यामध्ये ते फुलू शकतात.
हा कोणतरी येऊन गेलाय हो, हा कोणतरी येऊन गेलाय काल परवा.
हां, कसं काय?
हा काय तोडला
अच्छा.
मित्रांनो, इथे पाहू शकता डेलकी आणि कोयतीचा वापर करून बाबा कशा प्रकारे करवंद तोडत आहेत ते आपण पाहू शकता. आणि मी लहानपणी पाहिलंय की जेव्हा लोक रानामध्ये फाटी फोडण्यासाठी येत ना, तेव्हा अशा पद्धतीचा वापर करत.
म्हणून जलखाना काय झालं.
हे बघा, डुकरांनी कसं खोदून ठेवलं आहे. हे सगळं डुकराने खोदून ठेवलं आहे, तिथपर्यंत खोदून ठेवलं आहे. आणि ही डुकरं आहे ना, म्हणजे वरून खाली जातात, रात्री झाली ना खाली शेतात जातात, दिवसाची वरती असतात आणि संध्याकाळ झाली की मग शेतात जाऊन शेतीचा नासधूस करतात. हे बघा, हा झाड दिंड्याचा आहे. हा दिंडा आहे ना, शिमग्यामध्ये होळीला आहे ना वाजवण्यासाठी वापरतात. आणि ह्या दिंड्याची भाजीसुद्धा करतात. तर दिंडा कोवळा असेल ना तर भाजीला आपण म्हणजे वरच्या साईडचा घ्यायचा असतो, वरच्या साईडचा. किंवा दिंड्याला फुलं येतात ना हो? हा
तो झेंडा वेगळा असतो.
वेगळा असतो रे.
हा झेंडा नाही.
हा भाजीचा नाही?
नाही.
अच्छा, हा भाजीचा दिंडा नाही, तो भाजीचा दिंडा वेगळा असतो तो, पण असाच असतो दिसायला.
हो.
थोडंसं मोकळ्या भागात आता आलेलो आहोत आणि इथून थोडं परत जंगल लागणार आहे तिथून.
हे बघा, वरून आपण नजारा पाहू शकता. हे बघा, खाली तुम्हाला नदी दिसत असेल, भारजा नदीची खाडी आहे. म्हणजे ऑलमोस्ट आपण अर्ध्या भागावर आता येऊन पोचलेलो आहोत. आमचा इथला रोड नाही दिसत, नदी दिसते, पण डोंगराच्या अर्ध्या भागावर आपण येऊन पोचलो. चला अजून रस्ता काढतो, पुढे जाऊया आपण. आता इथे पाहू शकता, इथे सुद्धा जाडी लागलेली आहे, रस्ता खाली मोकळा आहे. खतरनाक, पुढे रस्ता काय दिसतच नाही आहे. आधी जुन्या लोकांची इथे खूप रहदारी असायची, पहिले हे सगळं काय नसायचं, पण आता लोकं येत नाही ना, त्याच्यामुळे हे सगळ्या जाडी वाढल्या आहेत. इथे आपण पाहू शकता भवन आहे आतमध्ये. हे बघा, दिसत असेल तुम्हाला, भवन आहे. असल्या भवनामध्ये सापाची शक्यता जास्त असते ना भवनामध्ये. हां, हे काय आहे बघा, घनदाट जाडी आहे, त्या जाडीमध्ये भवन आहे.
कुठे फोन आहे?
इथे सुद्धा घनदाट जाडी आहे. आता इथूनच जवळच आमची जमीन आहे.
माझ्या जमिनीची आता इथं काय, माझ्या जमिनीची वाटणी
हे
माझ्या जमिनीत हं
हे बाउंड्री आहे काय? हां, हे बघा, इथं इथून आमची जमीन चालू झालेली आहे. हे सगळे फाटी फाटी होऊ शकतात, सगळे झाडं पडलीत की.
पर्यटक होत आहे.
हां, आणि तिकडं कुठली?
कुठं?
तिकडे त्या साईडला, तिकडे त्या साईडला,
कुठे? तिकडे सगळी आपली घ्यायची.
त्या तिथपर्यंत
बा हा अर्धा हिस्सा आपल्याला, अर्धा हिस्सा धाकट्या भावाला आहे आणि त्याच्या पुढं हा मनोज आहे.
ह्याच्यामध्ये. म्हणजे धाकट्यावान इथं वाटणी भेटले, धाकट्यावान इथं वाटणी भेटले.
हां हो, आपल्या दोघांना आहे तिथे, फक्त दोघांना.
अच्छा अच्छा.
हा कोपरा इथून आला आहे, खाली आहे कोपरा काढतात पण ही कुठली अशी गेली.
अच्छा अच्छा. हे कसं काय पाया पडायचं काय?
काय घेणं मागणं घेत नाही ना काय.
अच्छा. म्हणजे मित्रांनो, आधीच्या काळी देणं मागणं द्यायचं, प्रत्येक जागा असायची ना तिथे देणं मागणं द्यायचं, नारळ वगैरे देऊन, कोंबडा पण द्यायचं ना काहीतरी, नारळ द्यायचे.
नाही ना
तर ते काय देणं मागणं देत नाही ना, दिला नाही म्हणजे आता पण देत नाही, त्याच्यामुळे पाया पडून घेतलं, सिम्पल नॉर्मल फॉर्मॅलिटी म्हणून पाया पडून घेतलं.
मी असं फक्त पाया पडायचं.
म्हणजे इथले काही देव असेल ते म्हणजे आपल्यावर काही रुसू नये, त्यांचा काही कोप होऊ नये. आता आधीच्या म्हणजे आमच्या आजोबांच्या काळापासून सगळं म्हणजे जिथे जिथे शेती व्हायची ना तिथं देणं मागणं हे असा प्रकार असायचा.
इथे आहेत कलमा, पण अजून त्यांची म्हणजे इथं काय अजून मोहर दिसत नाही. फुलण्याची शक्यता आहे. एक मोहरला वाटतं, कुठे दिसत आहेत?
हा मोठा आला.
हां,
हा काय हे केली किती चांगल्या निघून बघ.
एक मोहरला आहे.
हो, तू तुझा काय निघली म्हणते.
हां, हा एक मोहरला आहे थोडासा, इथे आपण पाहू शकता. हे बघा, हा मोहर आलेला आहे. आता मोहर फुटायला सुरुवात होत आहे ना हो? बघूया खालच्या साईडचा पण आला की काय?
कसं
नाही नाही, तो वेगळा झाड आहे.
शाप असतं म्हणजे माहिती पण जास्त जायला नाही.
एवढ्या जंगलामध्ये कोणाची रहदारी नसेल, त्यामुळे जंगल कसा वाढलं आहे, मजबूत वाढलं आहे. सगळे माणसं करून साफ करून घ्यायला पाहिजे आता. हे बघा, इथून पाहू शकता
हा तर मोळा
आहे 2-3 फांदीला मोहर दिसते. आतमध्ये सगळा भगदाड जंगल पुरा.
ह्याला एक पण काय टाकलेलं नाही ना.
नाही तर फायनली मित्रांनो, मी आत्ताच गणेश कडावरून खाली जात जाऊन आलो. बाबा तिथं पोटीच्या तिकडे गेलेत, आता मी घरी जातोय. ते बाबा थोड्या वेळाने येतील तिकडे घरी. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला एक छोटंसं घंटीचं बटन आहे ते प्रेस करा, जेणेकरून पुढच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला प्राप्त होतील. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.